आपण Buy 1 Get 1 फ्रीची ऑफर लागू. हे आपली स्पेशालिटी आहे. एका वेळेला 100 किलोचा माल मसाला आपण याच्यामध्ये अशा प्रकारे मांडणी केली जाते. ह्यामध्ये पिवळा गोंडा टाकलेला आहे, त्याचा एक विशिष्ट टाइम टेम्परेचर असतं.
फर्स्ट टाइम हे सगळं बघायला मिळतंय.
स्वामींच्या कृपेने बॉक्समध्ये पॅकेजिंग होतं, प्रोडक्ट असं येतं. हे बघ,
मी कोविडमध्ये स्टार्ट केलं.
हे आपले रॉ मटेरियल्स आहेत.
गाईच्या शेणापासून जे बनवलेलं आहे.
स्वामींचा आवडता हिना सुद्धा
असं वातावरण असेल ना तर कंपनी पुढे न्यायला आपल्याला पण मजा येते.
मला आहे ना तो अट्रॅक्ट करतो. ऑर्गॅनिक कसं राहता येईल, 12 इंच मोठी सुद्धा. आमच्या व्यतिरिक्त हे प्रोडक्ट तुम्हाला कुठेच भेटणार नाही. पण बाहेरगावच्या लोकांना त्याचं महत्व कळले. आणि आता इटलीचा कंटेनर आपला ऑनगोईंग आहे.
आम्ही काय काय खरेदी केली आहे ती. यासाठी आम्ही वेस्टर्न रेल्वेच्या विरार स्टेशनला पोचलो आणि ईस्टला शेअरिंग रिक्षा स्टँडजवळ गेलो. पर पर्सन 20 रुपये देऊन आम्ही पोचलो 15 मिनिटमध्ये चंदनसार एरियामध्ये असलेल्या HDIL industrial पार्कच्या गेटवर. ही आहे मेघदूत 6 आणि आपण जातोय त्याच्या बी विंगमध्ये सेकंड फ्लोअरला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत विरार ईस्टमध्ये. ॲक्च्युली ज्या ठिकाणी आपण आलो आहे ते कसं आलं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची गोष्ट बघणार आहे आणि ती सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाच्या घरच्या ती वापराची असते. म्हणजे कसं पूजेच्या साहित्यामध्ये भरपूर गोष्टी येतात, म्हणजे ते धूप कप येतात किंवा अगरबत्ती येतात किंवा कापूर वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी असतात. आज आपण डायरेक्ट त्याच्या फॅक्टरीमध्ये आलेलो आहे. म्हणजे हां, म्हणजे ॲक्च्युली फॅक्टरी म्हणजे मी खरं खरेदीसाठी आलो आहे, पण बनवताना जर आपल्याला बघायला मिळाल तर मला पण माहिती मिळेल, तुम्हाला पण माहिती मिळेल.
आणि होप की ते बघायला पण मिळेल आपल्याला.
कारण कसं ॲक्च्युली या गोष्टी आपल्याला फक्त वापरतात कशा त्या माहिती असतात, पण कशा बनवतात त्याच्या मागे आपल्याला काय माहिती नसते. तर आज मी ज्या ठिकाणी आलो आहे ना त्या ब्रँडचं नाव आहे स्वामी ब्रँड. म्हणजे त्यांच्या अंडरमध्ये धूप कप, अगरबत्ती वगैरे सगळे बनवतात आणि ही कंपनी जी बनवते ती विरारमध्ये आहे आणि त्या कंपनीचं नाव आहे Dhruvi incense India private limited. आणि मी ॲक्च्युली खरं तर शोधत शोधत आलो, म्हणजे कसं बॉक्सवरती मी त्याचा सुगंध ॲक्च्युली घेतलेला आहे, पण तो बॉक्सवरती जो ॲड्रेस होता त्याच्यानंतर मी यांना कॉन्टॅक्ट केला, त्याच्यानंतर मी या ठिकाणी पोहोचलो डायरेक्ट विरारमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आशा करूया की जास्तीत जास्त माहिती मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवीन, कारण घर बसल्या प्रत्येकाला माहिती घेण्याची ही नक्कीच उत्सुकता असते. आणि मी या ठिकाणी आलेलो आहे म्हणजे मी फॅक्टरी पण व्हिजिट करीन, कुठले कुठले यांच्याकडे मटेरियल बनतात, वस्तू बनतात ते पण आपण बघू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते वैदिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने बनतात. म्हणजे कसं मार्केटमध्ये ॲक्च्युली असे खूप प्रोडक्ट असतात, पण त्याच्या मागचं रहस्य हे आपल्याला माहिती नसते. जे लोक हे खरं तर यूज करतात त्याची या लोकांना कल्पना असते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, फायनली आपण पोहोचलो आहोत सेकंड फ्लोअरला, गाला नंबर 207 आणि इथे आपण बघतोय Dhruvi incense India private limited. आणि इथे येण्याचं खास कारण म्हणजे हा स्वामी ब्रँड, ज्याच्यासाठी आपण आता इकडे आलो आहे. बघूया कसं काय आहे ते.
स्कॅनिंग चालू आहे ना?
नमस्कार दादा.
अरे नमस्कार.
हां, नमस्कार नमस्कार. ॲक्च्युली आपण फोनवरती आपलं बोलणं झालं होतं काल.
अरे हो, कसे नमस्कार नमस्कार.
हां, राहुल प्रभादेवरना. हां, नमस्कार.
मी बोला.
ॲक्च्युली मी Swami या ब्रँडबद्दल म्हणजे धूपकप किंवा अगरबत्ती असतील ह्याच्याबद्दल मी आजपर्यंत खूप वेळा ऐकलेलं आहे, पण मी शोधत शोधत शोधतच म्हणता येईल, शोधत शोधत फायनली मी या ठिकाणी विरारपर्यंत या ठिकाणी पोहोचलो. कारण तुमच्या इकडे स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग पण आहे ना, म्हणजे फॅक्टरी वगैरे सर्व.
हो हो हो.
ओके, इथे Swami ब्रँडच्या अंडर ज्या ज्या गोष्टी इथे बनवतात त्या इकडे कुठल्या कुठल्या मिळतात?
जसं तुम्ही पाहिलं की आपण स्वतः इथे मॅन्युफॅक्चरर आहोत, प्लस आपण एक्सपोर्टर आहोत.
ओके
अगरबत्ती, धूपकप, धूप स्टिक्स, गाईच्या शेण्या, हाताने वळलेला मसाला अगरबत्ती, फ्लोरा अगरबत्ती, तुम्हाला जे हवं पूजेला लागणारं सामान ते सर्व आपण इथेच बनवतो.
ओके. आणि तरी अंदाजे तरी किती वर्षापासून तुम्ही हे बनवतात मार्केटमध्ये?
हे आपलं तिसरं वर्ष आहे.
अच्छा, 3 वर्ष.
हो
ओके, म्हणजे या ठिकाणी तुम्ही बनवतात पण आणि इथूनच तुम्ही सेल पण करतात.
हो हो हो.
म्हणजे माझ्यासारखा जर एखादी खरेदी करण्यासाठी येणारा माणूस इथे सिंगल गोष्ट घेण्यासाठी पण येऊ शकतो किंवा होलसेलमध्ये पाहिजे असेल भरपूर ते पण घेऊ शकतो.
अगदी अगदी अगदी. नक्कीच.
ओके, ॲक्च्युली मी खरेदीसाठी आलो आहे, पण ॲक्च्युली म्हटलं की आलो आहे तर म्हटलं व्हिडिओ करून लोकांपर्यंत पोहोचवूया. तर आपण सर्व बघू शकतो का इकडे?
अरे वा. हो हो, म्हणजे काय.
ठीक आहे, चालेल. तर आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे thank you, कारण की तुम्ही इथे फॅक्टरीमध्ये येऊन मला व्हिडिओ करण्यासाठी परमिशन दिलात म्हणून. आणि सॉरी, मी मगाशी तुमचं नाव विचारायला विसरलो.
धन्यवाद.
तुमचं नाव काय?
<laughs> माझं नाव निनाद शिवाजी भडवळकर आहे आणि मी ध्रुवी incense इंडिया कंपनीचा मार्केटिंग आणि मॅनेजर आहे.
ओके ओके, thank you. आणि तुमच्यातर्फे आता आम्हाला I hope की जास्तीत जास्त माहिती कळू शकेल. जाऊया आपण?
नक्कीच नक्कीच, या या प्लीज या.
ठीक आहे, चला.
हो का, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण सगळ्यात मोठे कपधूप मॅन्युफॅक्चरर आहोत आणि जसं तुम्ही मगाशी बोललात की तुम्ही इथे का आलात, तर त्याचं कारण मी तुम्हाला आता सांगू इच्छितो की शास्त्रोक्त आणि वैदिक पद्धतीने बनवतो कप्स हे आपली स्पेशालिटी आहे आणि ते तुम्हाला इथे आता आम्ही दाखवत आहोत.
हां, बरोबर आहे. ओके. हां, कारण मार्केटमध्ये आपण तसं बघायला गेलं तर खूप सारे म्हणजे कपवाले धूप असतात, पण कसं आहे की त्याच्याबद्दल आपल्याला आयडिया नसते, म्हणजे झिरो आयडिया असते.
एक्झॅक्ट.
हां, तर I hope की इथे आपल्याला जास्त कळू शकेल.
नक्कीच. सगळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कंपनीचं ISO certification झालेलं आहे.
हां
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण केमिकलचा वापर शक्य तितक्या प्रमाणात टाळतो, म्हणून आपल्या प्रोडक्टमध्ये ते नैसर्गिक सुगंध तुम्हाला प्राप्त होतो.
हां, बरोबर.
जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या कपमध्ये स्पेशालिटी काय आहे, तर स्पेशालिटी हीच आहे की आपण आपल्या कपमध्ये जी नैसर्गिक हे टाकतो, सामग्री टाकतो, ज्याला आपण रॉ मटेरियल बोलतो, त्याच्यामुळे आपल्या कपचं जे फायनल प्रोडक्शन आणि फायनल प्रोडक्ट बनतं ते अतिउत्कृष्ट बनतं.
हां, ओके.
या मी तुम्हाला त्याची प्रोसेस थोडक्यात समजावून सांगतो.
हां हां, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे. कपमध्ये बनवण्यासाठी काही रॉ मटेरियल्स आपल्याला इथे घ्यावे लागतात, तुम्ही इथे बघत आहात.
ओके, अशा प्रकारे आहेत ते. हां,
हो, तर त्याची पावडर असते, ती पावडर आपण मिक्सरमध्ये वजन स्वरूपात करून घेऊन त्याच्यानंतर मिक्सरमध्ये ती दळतो.
ओके,
हां, जेव्हा ती कम्प्लिटली अशी एकमेकांमध्ये पूर्णपणे मिक्स होते त्यानंतर आपण ती प्रोसेसमध्ये काढतो, बाहेर घेतो.
हे बघा, जसं तुम्हाला तो छोटा मिक्सर दाखवला तसाच इथे आमचा एक मोठा मिक्सर सुद्धा चालू आहे.
ओके,
एका वेळेला 100 किलोचा माल मसाला आपण याच्यामध्ये दळू शकतो.
काय बोलता?
हो, या पुढे या इथे.
म्हणजे ही सगळी प्रोसेस आहे ती धूप कप बनवण्याची प्रोसेस आहे.
हो हो हो, हे बघा, हे बघा, हा तुम्ही बघत आहात ज्याला आपण मार्केटमध्ये कप धूप बोलतो, कोण लोक धूप वाटी बोलतात, ठीक आहे.
ओके. हां हां हां.
तर ही त्याची बनवण्याची प्रोसेस आहे.
ओके.
हा कोळशापासून बनवलेला कप आहे.
हां
आपण कोळशापासून, लाकडाच्या भुसापासून, गाईच्या शेणापासून, रंगीत आणि प्लस फुलांच्या पावडरपासून सुद्धा कप बनवतो.
हां. एवढे?
हो,
ॲक्च्युली मी आतापर्यंत फक्त कोळशामधून बनवलेला वगैरे ऐकलेलं होतं आणि जसं जसं गाईच्या शेणापासून, पण हे फुलांचं वगैरे हे मी ॲक्च्युली फर्स्ट टाइम इकडे ऐकतोय.
आज मी तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे.
<laughs> ठीक आहे.
तर आपण बघू शकता ही हायड्रोलिक मशीन आहे.
हां.
30 सेकंदामध्ये 25 कप्स आहेत ना, ते बनवून पूर्ण रेडी होतात.
ओके. अच्छा, म्हणजे या मशीनमधून सर्व बाहेर येत आहेत आणि हे दादा सर्व या ठिकाणी आणतायत ते.
हो हो,
म्हणजे या ठिकाणी ही मशीन संपूर्ण दिवसभरामध्ये तरी किती बनवत असेल तरी?
मशीन आहे, आपण जशी चालवणार तशी ती चालणार. जर 24 तास चालवली तर जवळजवळ 2 लाख कप आपण दिवसाला पर डे काढू शकतो.
हा. <laughs> काय बोलता?
हो हो
2 लाख पर डे, क्या बात आहे, एक नंबर आहे. बघा, म्हणजे ऍक्च्युअली त्या ठिकाणून सर्व ते मिश्रण करत येऊन या ठिकाणी ते या ठिकाणी कप बनतोय त्याचा.
हो,
ओके, अशा प्रकारे बनतोय इकडे.
कप बनवल्यानंतर आपण जसे तुम्ही पाहिले ट्रेमध्ये ते रचतायत, ट्रेमध्ये रचल्यानंतर ते अशा प्रकारे मांडणी केली जाते. तुम्ही पाहू शकता इतक्या प्रकारचे कप आपण लावून ठेवलेले आहेत.
हा हा, म्हणजे ऍक्च्युली प्रत्येकाच्या मध्ये कलर शेड पण वेगळी वेगळी दिसते, म्हणजे त्याची ते प्रत्येकामध्ये वेगळे पण आहे.
हो हो हो, प्रत्येकाचा सुगंध वेगळा आहे, प्रत्येकाची कलर व्हेरायटी वेगळी आहे.
ओके, तर इथे आपण साधारण बघतो तसे वेगळे वेगळे तर कुठले कुठले असू शकतात इकडे?
आता तुम्हाला एक सांगायचं झालं ते बघा, हे फुलांच्या पावडरपासून बनवलेले कप आहेत.
फुलांचं पावडर.
हो, ह्यामध्ये पिवळा गोंडा टाकलेला आहे, पिवळा रंग थोडासा टाकलेला आहे आणि तुम्ही नीट बघू शकत असाल त्याच्यामध्ये गुलाबांच्या पाकळ्यांचा भुगा सुद्धा आपण टाकलेला आहे.
अच्छा,
त्यामुळे जळताना तुम्हाला तितक्या प्रकारचे सुगंध मिळतात.
ओके. आणि हा काळावाला तो तर कोळशातच असणार आहे ना?
हा कोळशात बनवलेला कप आहे.
ओके.
कप बनवल्यानंतर आपण ते भट्टीत टाकतो.
अच्छा, ही भट्टी.
हा, हे बघा, अशा पद्धतीने कप आतमध्ये पडले असतात.
ओके.
त्याचा एक विशिष्ट टाइम टेम्परेचर असतं, तेवढ्या प्रमाणे ते आपण त्यांना शिजवतो. जसं मडकं ओलं असतं, कुंभार ते शिजवतो, तसा तो कप शिजतो आणि तो घट्ट कडक होतो.
हा हा हा
तो कप परत बाहेर आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ह्याला आपण बोलतो धूप.
हा.
ह्याच्यामध्ये मोरा धूप, गुगुळ, लोबान अशा विशिष्ट विशिष्ट प्रकारचे हर्ब्स टाकलेले आहेत.
ओके.
त्यामुळे तुम्हाला उत्तम प्रतीचा सुगंध मिळतो.
हा.
आणि हे भरण्यासाठी आपल्याकडे स्त्रिया आहेत जे ही लोक कामं करतात. आणि हे फिलिंग केल्यानंतर तो कप पुन्हा एकदा आपल्या भट्टीमध्ये जातो शिजण्यासाठी.
अच्छा. ओके.
आणि त्याचा टाइम झाला की तो कप पूर्ण मसाला पकडला की तो कप फायनल झाला असं आपण समजतो.
मग ते नंतर पॅकिंगसाठी जाणार ते.
हो,
ओके, हे बघा या ठिकाणी आपण बघू शकतो.
म्हणजे डबल भट्टीत जातो तो.
दोनदा भट्टीत जातो.
हा, इथे आपण बघू शकतो खूप सारे या ठिकाणी रॅक आहे ज्या ठिकाणी धूप कपची या ठिकाणी प्रोसेस चालू आहे. आणि इथे मी एवढंच सांगू शकतो, म्हणजे मला एवढीच आयडिया आहे की वेगळ्या वेगळ्या रंगावरनं मी ओळखतोय की या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे धूप कप आहेत. हा ग्रीन शेडमध्ये थोडा.
मोगरा.
अच्छा. <laughs> म्हणजे प्रत्येकाचा सुगंध पण ऍक्च्युली वेगळा वेगळा असणार ना?
तुम्ही प्लीज बघा तुम्ही.
हा हा हा. दररोज ऍक्च्युली
आणि फर्स्ट टाइम हे सगळं बघायला मिळतंय, म्हणजे ती उत्सुकता आधीपासून होती की कधीतरी असं बघायला मिळावं आणि आज ते कम्प्लीट झालंय तुमच्यामुळे.
म्हणून मी फॅक्टरीमध्ये घुसायच्या अगोदर यांना thank you बोललो होतो, कारण मला कल्पना होती की कसं ऍक्च्युली आम्हाला या गोष्टीची एवढीच कल्पना असते की संध्याकाळी मम्मी किंवा ही देवाऱ्यासमोर लावलं जाते, त्याच्यामधून धूर येतो, एवढंच आपल्याला माहिती असते, बाकी काही कल्पना नसते.
धन्यवाद. अगदी
सगळी प्रोसेस बघितली.
हा, कारण फॅक्टरीमध्ये येण्याचं कारण असं असते की आपल्याला पण माहिती मिळते आणि तुमच्यातर्फे लोकांपर्यंत त्या गोष्टी पोहोचतात पण.
नक्कीच. काय आहे राहुल साहेब, आज या धकाधकीच्या जीवनामध्ये आहे ना आपण आपलं मानसिक स्वास्थ्य कुठेतरी हरवून बसलो आहोत.
हा हा,
तुम्ही आज बघताय की लोकांना स्ट्रेस खूप आहे, छोट्या छोट्या कारणांवरनं लोक आहेत ना राग भरतात.
बरोबर. हा
ठीक आहे, तर आपण आहे ना कुठेतरी आहे ना ते कमी करण्याचा प्रयत्न करतो आहोत स्वामींच्या कृपेने.
हा
बघा, तुम्हाला जर उत्तम प्रतीचा सुगंध आला तर तुमचं डोकं आहे ना शांत होतं, मन प्रसन्न होतं आणि तुमच्या घरातील वातावरण कसं प्रसन्न राहतं.
हा हा
आम्ही तेच करण्याचा प्रयत्न करत आहोत.
हा. मग तुमच्या या ठिकाणी जसं धूप बनते तसं अगरबत्ती पण या ठिकाणी बनतात ना?
हो हो हो.
ओके
मी तुम्हाला गाईच्या शेणापासून बनवलेल्या अगरबत्त्या दाखवू इच्छित आहे. या बघा, या गाईच्या शेणापासून बनवलेल्या अगरबत्त्या आहेत.
ओके.
हां, लोक कोळशापासून बनवतात, लाकडाच्या भुशापासून बनवतात, पण आता उत्तम प्रतीच्या गाईच्या शेणाच्या अगरबत्त्या बनवतो, ज्या तुम्ही ॲज अ मस्किटो रिपेलंट म्हणून सुद्धा वापरू शकता.
हा. <laughs> हा
हो, तुम्ही याचा काही सुगंध बघू शकता.
म्हणजे याचा काहीच त्रास वगैरे होणार नाही.
अजिबात नाही, कम्प्लिटली नॅचरल आहेत या, कारण की याच्यामध्ये आम्ही केमिकलच टाकलेलं नाही आहे. आणि ह्याच अगरबत्ती
हा, कारण काय काय असे असतात जे डोळ्यातून पाणी येणं वगैरे त्रास पण तेवढा मार्केटमध्ये असे खूप आहेत.
अगदी अगदी या अगरबत्त्यांचं विशेष कारण म्हणजे ह्या अगरबत्त्या आपण एक्सपोर्ट म्हणून पाठवतो, ते पण ॲज अ मस्किटो रिपेलंट म्हणून.
अच्छा.
हो, जिथे आपल्या इथे लोकांना महत्त्व कळत नाही, पण बाहेरगावच्या लोकांना त्याचं महत्त्व कळलेलं आहे आणि पाश्चात्य लोकसुद्धा आपली संस्कृती आता अडॉप्ट करत आहेत.
हा, ऍक्च्युली अभिमानाची गोष्ट आहे ती.
तुम्हाला सुगंध कसा वाटला?
<laughs> म्हणजे अशी फॅक्टरी म्हणजे तुमची ही ऍक्च्युली दिवसभर या ठिकाणी काम चालूच असते असं प्रोडक्शनचं.
हो हो.
ओके. मग तुमचं तरी असं आता इथे असं तुम्हाला आता 3 वर्षामध्ये असं कधी असं कुठला पिरियड वाटला की ज्या वेळेला तुम्हाला लोड जास्त असतो?
आता जानेवारी झालाय, माघी गणपतीपासून आमचा लोड पुढच्या दिवाळीपर्यंत सुरू असणार आहे आणि त्याच्यामध्ये आमचं एक्सपोर्टसुद्धा स्वतःचं चालू असतं.
ओके. अच्छा, एक्सपोर्ट म्हणजे तुम्ही इंडियाच्या बाहेर पण तुम्ही तरी कुठपर्यंत तरी जातो, असं कुठे कुठे गेलाय?
हो हो. आपण कोलंबिया, रशिया केलेला आहे, चाद केलेला आहे, पनामा सिटीला गेलेलो आहोत, त्याच्यानंतर चिली म्हणजे ब्राझीलला गेलेलो आहोत आणि आता इटलीचा कंटेनर आपला ऑनगोईंग आहे.
वा. अच्छा, म्हणजे कंटेनर या ठिकाणी तुम्ही सगळं प्रोडक्शन करून त्या ठिकाणी तो भरला जातो आणि इथून तो शिपमेंटला निघतो तो.
हो, तुम्ही फक्त आम्हाला फोनवरनं ऑर्डर प्लेस करायची, आपण तुम्हाला फायनल प्रोडक्ट डायरेक्ट भरून तुमच्या घरी पोहोचवणार.
हा हा. आता आपल्या लोकल लोकांसंबंधी मी एक प्रश्न विचारू इच्छितो. जसे या ठिकाणी माझ्यासारखे लोक सिंगल खरेदीसाठी येऊ शकतात. तसंच जर एखाद्याला व्यवसाय वगैरे करत असेल तर तोही या ठिकाणी तुमच्यासोबत जॉईन होऊ शकतो ना?
हो, अगदी अगदी अगदी.
मग अजून तुमच्यासोबत असे जॉईन झालेले ऑलरेडी असतील ना असे खूप?
हो हो हो, खूप जण.
ओके
आपण एक फ्रँचायझी मॉडेल डेव्हलप केलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पर्टिक्युलरली जसं दुसऱ्या फ्रँचायझीसाठी रॉयल्टी आकारली जाते, पण आपण ती रॉयल्टी घेत नाही. हे आमच्या फ्रँचायझीचं मुख्य उद्देश आहे.
ओके
तुम्ही त्या संदर्भात जर चौकशी करायची असेल तर आम्ही नंबर तुम्हाला पोहोचवू, तुम्ही फोन करून चौकशी करा, आम्ही त्याच्यावर पूर्ण माहिती तुम्हाला देऊ.
ओके. आता तुम्ही ॲक्च्युली फॅक्टरीची तुम्ही टूरच, मी टूरच म्हणणार या गोष्टीला, कारण तुम्ही सर्व माहिती इथपर्यंत पोहोचवलात. आता मला असं तुम्ही दाखवू शकतात की तुमच्याकडले सगळे प्रोडक्ट मला तिकडे बघायला मिळतील?
हो, नक्कीच नक्कीच. तर आता आपण फॅक्टरीमध्ये बघितले की प्रोडक्ट बनतात कसे, तर आपण आता त्याचं पॅकेजिंग बघूया.
हां. ओके.
मगाशी पाहिल्याप्रमाणे तुम्हाला मी प्रोडक्ट असे ट्रेवर दाखवले होते, ठीक आहे.
हां.
ते ट्रेवरून आणलेले प्रोडक्ट आपण इथे येतात, बायका अशा बॉक्स बनवतात, बॉक्समध्ये पॅकेजिंग होतं.
ओके. हां.
पॅकेजिंग झाल्यानंतर तिथे बघा, तुम्ही बघत असाल की तिथे श्रिंक रॅप होतं आहे.
हां.
श्रिंक रॅप मशीन आहे आपल्याकडे आणि ते प्रोडक्ट तिथल्या टनलमधून टाकल्यानंतर आपल्या हातामध्ये जेव्हा फायनली येतं ते प्रोडक्ट असं येतं. हे बघा,
वा वा वा.
आता हे कम्प्लिटली एअरटाईट आहे आणि जोपर्यंत हे प्रोडक्ट तुम्ही ओपन करत नाही तोपर्यंत त्याचा सुगंध तसाच राहील अगदी 5 वर्षापर्यंत.
हां. ओके. तिकडे दादा, त्या दादा ती एक तिकडून पॅकेट टाकून तिकडून. हां, हे बघा अशा प्रकारे या ठिकाणी हे दादा त्या साईडने तिकडून टाकतायत आणि हा आता तिकडून आपल्या इथे बाहेर येणार.
हे बघा, हे घ्या.
हा बघा, मस्त, खूप छान. ॲक्च्युली त्या प्रकारच्या मशीनी पण तुम्ही या ठिकाणी सर्व सेट केलेले आहेत, म्हणजे एवढा मोठा कारभार असल्यामुळे.
हो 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 हो, या मी तुम्हाला अजून आपले दुसरे प्रोडक्ट्स दाखवतो.
ओके
हे बघा, इतके साऱ्या व्हरायटीज आता आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके. म्हणजे एवढे ॲक्च्युली गोष्टी आहेत ते या ठिकाणी सर्व बनतात.
हो हो, हे सर्व आपण इथेच बनवतो.
हां. ओके. ॲक्च्युली एवढ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी बनतात, मग त्याच्यासाठी लागणारे रॉ मटेरियल असतं ते पण आपण बघू शकतो का इकडे?
हो, तुम्हाला मी रॉ मटेरियल सुद्धा दाखवणार आणि ही संकल्पना ज्यांची आहे त्यांची सुद्धा मी तुम्हाला आता गाठभेट घालून देतो.
म्हणजे त्या इथे आहेत आता?
हो,
ओके, ठीक आहे, चला.
या. नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार.
जसं मी तुम्हाला मगाशी ओळख करून देतो, हे आहेत राहुल पाटील. आपले प्रोडक्ट्स वापरून इथपर्यंत आले त्यांची उत्सुकता जाणून घेण्यासाठी. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, या सर्वाच्या पाठीमागे ज्या व्यक्तीची संकल्पना आहेत त्या आहेत आमच्या CMD Prachita Sawant madam.
नमस्कार मॅडम. हां, ॲक्च्युली निनादनी मला तुमच्या संपूर्ण फॅक्टरीची वगैरे सगळ्याची टूर दिली. या सगळ्याबद्दल तुम्हाला मी एवढंच सांगू इच्छितो की तुम्हाला खरंच हॅट्सऑफ आहे, कारण की एवढ्या मोठे जो तुम्ही ज्या पर्वतावरती तुम्ही जे फॅक्टरी तुम्ही नेलेली आहे, याच्या मागे ही महिला आहे मला इथे समजल्यावरती मला खूप बरं वाटलं. ह्याचा दुसरा भाग अजून एक की तुम्ही भरपूर महिलांना तुम्ही रोजगार निर्मिती पण तेवढी करतायत, म्हणजे स्वतःचा व्यवसाय वाढवणं, लोकांपर्यंत तो पोहोचवणं आणि अनेक लोकांना रोजगार देणं, याच्यामध्ये खूप मोठा हात आहे तुमचा. आणि ॲक्च्युली तुमच्या फॅक्टरीच्या इथे मी शॉपिंगसाठी आलो होतो, पण खूप माहिती पण मला ॲक्च्युली ह्याच्या मार्फत मिळाली. ह्याच्यामुळे ह्याला पण thank you आहे आणि तुम्हाला पण thank you आहे.
तर मॅडम अजून एक गोष्ट की कसं आहे की व्यवसाय करणं ही प्रत्येकाची इच्छा असते आणि प्रत्येकजण फक्त बोलत असतो की मला करायचं आहे, मला करायचं आहे, पण ते शेवटी करणं आणि पुढे चालवणं हे खूप कठीण असते. तर तुम्ही जो हा व्यवसाय जो सुरू केला त्याच्यामागे तुम्हाला म्हणजे काही अशी प्रेरणा होती का, म्हणजे की का सुरू करावा वगैरे?
का सुरू करावं म्हणजे ऑफकोर्स हे मी कोविडमध्ये स्टार्ट केलं. तर त्यावेळेला पूर्ण जगच ढासळलेलं होतं आणि काय करावं पुढे हे सुचत नव्हतं. तर करायचं तर आहे, मग काहीतरी असं करायचं आहे जी गरज आहे पण ट्रेंड नाही आहे.
हं.
तर त्यामध्ये मग मला असं कळलं की आपण हे अगरबत्तीचा व्यवसाय आहे तो खूप सुंदररीत्या करू शकतो. तर त्या ह्याच्यात मग आपण स्टार्ट केला.
हां, कारण कसं आहे की शेवटी प्रत्येकाच्या उपयोगाची गोष्ट आहे ही.
हो.
हां, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्येही संध्याकाळी असो किंवा सकाळी असो त्याची गरजही लागतेच. आणि मी बघितलं तर तुमच्या फॅक्टरीमध्ये म्हणजे महिला मंडळी खूप जास्त कामाला होत्या.
नक्कीच.
ते बघून पण मला खूप बरं वाटलं, कारण कसं त्यांना पण तेवढे हातभार होऊन जातो त्याच्या घरासाठी.
म्हणजे मला असं होतं, आपण तर काहीतरी करायचंच आहे, पण आपल्यासोबत अनेक महिलांना सुद्धा एक रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. म्हणजे ते स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि स्वतःसाठी काहीतरी करतील. म्हणजे कुठेतरी नोकरी करायचीच आहे, पण ती अशी करायची आहे की ज्याच्यातून त्यांना स्वतःला असं वाटेल की आपण काहीतरी उत्तम केलं आहे आणि जगभरात ते पोचलं पाहिजे, हे होतं.
हां. आणि माझा शेवटचा प्रश्न, सॉरी मी तुम्हाला जास्त वेळ नाही घेणार.
<laughs> नाही.
पुढचं तुमचा काय विजन आहे?
विजन असं आहे, जेव्हा हे स्टार्ट केलेलं तेव्हा माझं विजन होतं भारतात पोचायचं, पण त्याच्या पुढेही आपण जगभरात पोचलं पाहिजे ही माझी इच्छा आहे.
हां, आणि ॲक्चुअली तुमचा जो Swami ब्रँडच आहे ना?
हो.
हां, तो नक्की पुढे जाईल, कारण Swami तुमच्या पाठीशी आहेत.
हो, म्हणजे मी ब्रँड अँबॅसेडरच एवढं स्ट्रॉंग घेतलं आहे की आपल्याला स्वामींना जगभरात ते आहेच, पण त्यांचं अस्तित्व मला जाणवूनच द्यायचं आहे. तर अगरबत्ती हा माझा माध्यम असेल.
हां, thank you. तुम्ही वेळात वेळ दिलात आणि तुमच्या पुढील व्यवसायासाठी माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की प्रोडक्ट बनवण्यासाठी लागणारे रॉ मटेरियलसुद्धा मी दाखवतो. तर हे बघा, हे आपले रॉ मटेरियल्स आहेत.
हां.
तुम्ही इथे बघू शकता, हा तेजपत्ता जो आपल्या घरात मिळतो, आपल्याला तांदूळ आहे, जायफळीचं हे आहे, गूळ आहे, पिवळी राई आहे, खजूर आहे, काळे तीळ आहे, जव आहे.
हां.
ही हलमदी पेस्ट आहे, ही झाडाच्या खोडात मिळते.
ओके.
ठीक आहे. ही आहे गाईच्या शेणाची पावडर. ही आहे रोझिन, ही लोबान पावडर, गुवारगम, ही वूड पावडर, ही कोकोनट शेणी म्हणजे आपलं जे नारळाची शेणी असते ना वरची करवंटी, त्याच्यापासून बनवलेली पावडर आहे.
हां, हां, हां.
ही गुलाबाच्या फुलांची आणि फुलांची पावडर आहे. ठीक आहे. ही हलमदीची पावडर, ही पेस्ट आहे, ही पावडर आहे, ही वेळार आहे.
ओके.
त्याच्यानंतर ही कुप्पम पावडर, ज्याच्यात आता मगाशी अगरबत्ती जी पाहिलीत हाताने वळत होते, त्याच्यात वापरणारी पावडर आहे.
हां, बरोबर.
ठीक आहे. त्याच्यानंतर ही बघा, ही कापूर आपली असते ना कापूर वडी, त्याच्यासाठी लागणारी ही पावडर आहे.
हां, बरोबर. ओके.
या अगरबत्तीच्या काट्या.
अच्छा.
आता जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आपण वैदिक पद्धतीने कप बनवतो, तर त्याच्यामध्ये आयुर्वेदिक जडीबुटी आपण ज्याला बोलतो हर्ब्स, ते काय टाकतो तर आपण हे टाकतो.
हां. हां.
जटामासी आहे, नागरमोथा आहे, कपूर कचरी आहे, हा कमलगट्टा आहे, हे बघा हे गुगुळ आहे आणि हे शुद्ध स्वरूपातलं मध आहे.
ओके.
म्हणजे ॲक्च्युली हे धूप स्टिक सगळं धूप कप वगैरे बनवण्यासाठी एवढे सगळं रॉ मटेरियल इथे त्याची गरज लागते.
वापरलं जातं.
ओके.
त्याही पुढे जाऊन आपण काही इसेन्शियल ऑइल्स वापरतो. तुम्ही जरा जवळ येऊन बघू शकता. युकलिप्टिस ऑइल आहे, सिट्रोनेला ऑइल आहे, पचोली ऑइल आहे, क्लव ऑइल आहे, लेमन ग्रास ऑइल आहे, सिनेमन ऑइल आहे आणि पेपरमिंट ऑइल आहे.
ओके.
इतक्या साऱ्या व्हरायटी आपण त्याच्यामध्ये टाकतो, म्हणून तुम्हाला तो सुगंध आवडला होता आणि तुम्ही तो शोधत शोधत इथपर्यंत आलात.
हां.
मी तुम्हाला आमच्या कंपनीचं सर्टिफिकेशन दाखवतो. माझ्या कंपनीचं ISO certification झालेलं आहे आणि आपण स्वतः इम्पोर्ट एक्सपोर्ट करतो, ते सुद्धा सर्टिफिकेट्स इथे आहेत.
ओके.
आणि तत्पूर्वी जसं तुम्ही मॅडमना भेटला होतात, त्या किती मान्यवरांपर्यंत आपण पोहोचलो आहोत त्याची एक झलक तुम्ही इथे पाहू शकता.
हां, हे बघा, इथे ऑलमोस्ट सर्व म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी दिसत आहेत आणि ज्या मॅडमसोबत आपण बोललो होतो ते इथे आपण त्यांना बघू शकतो. मस्त, म्हणजे वेगवेगळे मंत्री वगैरे सर्व मला ऑलमोस्ट या फोटोमध्ये सर्वकडे दिसत आहेत.
हो,
हां, तर आपण आता त्या आपल्या प्रोडक्टजवळ जाऊया.
नक्कीच.
तर दादा, आता आपण फायनली आपल्या मुद्द्यावरती आलेलो आहोत.
बरोबर.
हां, ते म्हणजे इथे स्वामीचे सर्व प्रोडक्ट, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व गोष्टी आल्याच आणि कुठल्या कुठल्या गोष्टी आल्या, कुठल्या कुठल्याचा काय यूज आहे ते तुम्ही यापुढे सांगालच.
हो, नक्कीच नक्कीच.
करूया सुरू?
तर आपलं सगळ्यात जास्त सेलिंग होणार आहे, जे आज लोक बोलतात ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे, तर हे आहे Swami गौवेदम.
ओके.
जसं मी तुम्हाला सांगितलं, गाईच्या शेणामध्ये तुम्ही विचारलं मला की इतका सुगंध प्रतिम कसा आला, तर ते जसं आहे ह्याच्यात नागरमोथा, जटामासी, कपूर कच्चेसारखे आयुर्वेदिक हर्ब्स टाकले आहेत.
हां.
हिंदू शास्त्रानुसार दालचिनी आणि लवंग जाळणं आपल्याला शुभ मानलं जातं संध्याकाळी, तर आपण त्याची पावडरसुद्धा ह्याच्यात टाकलेली आहे, म्हणून तुम्हाला अप्रतिम सुगंध मिळतो.
ओके.
हा लोबांमध्ये आहे, प्रीमियम लोबान कप आहे.
हां.
हा कोळशामध्ये काढलाय. कोळशाला एक स्वतःची धग असते, म्हणून लोबांचा सुगंध तुम्हाला अप्रतिम मिळतो.
हां.
ठीक आहे. जर तुम्हाला लाकडाच्या भुशात व्हेरियंट हवे असतील तर हवन सामग्री, गुगुळ आणि लोबान हे 3 व्हेरियंट काढले आहेत. तुम्हाला रोज घरामध्ये हवन केल्याचा सुगंध जर हवा असेल तर आमचा हवन सामग्री हा कप वापरून बघा, त्याच्यामध्ये आपण तीच सामग्री वापरलेली आहे.
ओके. अच्छा.
जसं तुम्हाला म्हटलं लोबान, तर लोबानचा सुगंध तुम्हाला ह्या कपमध्ये मिळेल. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला जे कप वापरले जातात, गुगुळ गुजराती लोक बोलतात, ते म्हणजे मोरा धूपवाला कप जो हा आहे, ह्याचा सुगंध सुद्धा अगदी मधाळ आहे आणि तुम्हाला आहे ना तो अट्रॅक्ट करतो.
ओके.
हे बघा, ह्या आपण धूपस्टिक्स करतो. ज्या लोकांना बॅम्बुलेस अगरबत्ती हवे असते, म्हणजे काय, तर ह्या धूपस्टिक्स आहेत. तर त्याच्यामध्ये पॅशन रोज, सुखद चंदन, हिरवा चाफा, मंगल धूप, पारिजात आणि लेव्हेंडर असे 6 सुगंध आपण देतो. तुम्हाला हाताने वळलेल्या नैसर्गिक अगरबत्त्या जर हव्या असतील तर ह्या आमच्या फाईन वन मसाला अगरबत्ती तुम्ही नक्की वापरून बघा, ज्या कम्प्लिटली ऑर्गॅनिक आहेत आणि कुठली ॲलर्जी तुम्हाला जी होणार नाही.
ओके. हां, ॲलर्जीवरनं आठवलं, कारण काय काय मार्केटमध्ये असे असतात की लावली की डोळ्यातून पाणी आलंच पाहिजे, त्रास झालाच पाहिजे.
आपली तीच खासियत आहे, आपण अल्कोहोल वापरत नाही, आपण केमिकल फ्री काम करतोय शक्य तितकं.
<chuckles> ओके.
आणि ही अगरबत्ती लॅब टेस्टेड आहे.
अच्छा.
या ब्राऊन अगरबत्त्यांमध्ये साहेब सुद्धा आपण आहे ना फुलांचे आहेत ना पावडर भुकटी स्वरूपात टाकलेली आहे.
ओके.
हो, आपण जास्तीत जास्त ऑर्गॅनिक कसं राहता येईल ह्याच्यावर जास्त भर देतो आपल्या प्रोडक्टमध्ये.
ओके.
जसं तुम्ही म्हटलं सांब्राणी कप, सांब्राणी कपमध्ये अख्ख्या मुंबईमध्ये आम्ही एक मोनोपोली पकडून ठेवलेली आहे.
नाहीतर हे सगळे कप तुम्हाला आत्तापर्यंत बँगलोर किंवा बाहेरच्या इथून येत होते, पण आता तुम्हाला तिथे जायची गरज नाही, कारण की मुंबईमध्ये आम्ही आहोत.
हां. <chuckles>
हे बघा, हे थोडंसं वैशिष्ट्यपूर्ण दाखवतो. यांना लोबांच्या ब्रिक्स बोलतात.
ओके.
ठीक आहे. साईबाबांच्या दोन्ही म्हणजे जे पावडर स्वरूपात आपण शिर्डीला गेलो टाकतो ना,
हां.
हं.
ते दुसरं काही नसून हेच असतं.
अच्छा.
हां, फक्त ते तुम्हाला तिथे पावडर स्वरूपात मिळते, आपण ब्रिक्स स्वरूपात देतो.
ओके.
हां, ह्याची सुद्धा भुकटी करून तुम्ही ह्या कप्सवर टाका आणि तुम्हाला सुगंध अजून वाढलेला मिळेल तुमच्या घरामध्ये.
ओके.
अजून काही 2-3 प्रोडक्ट्स आहेत. रोज तुम्हाला अग्निहोत्र करायचं असेल आणि गाईची शेणी हवी असेल तर गाईची शेणी विविध स्वरूपात आमच्याकडे उपलब्ध आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये उपलब्ध आहेत.
हां.
अगदी 12 इंच मोठी सुद्धा.
मोठी वाली पण.
मस्त.
हो
<chuckles> आणि ॲक्चुअली ते लहानांपासून मोठ्यापर्यंत बघायला मस्त पण वाटते.
हो हो, अगदी खरं आहे. ज्या लोकांना जारमध्ये कप्स हवे असतात त्यांच्यासाठी जारमध्ये पण अवेलेबल आहेत. गाईच्या शेणाच्या अगरबत्त्या तुम्हाला वापरायच्या असतील तर आम्ही तुम्हाला सांगू, आमच्या स्वामीचे हे नवीन प्रोडक्ट्स आहेत, ते तुम्ही वापरून बघा.
ओके.
अच्छा, ते सगळे फ्लेवर्स आहेत का?
हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला ना चंदन, लोबान, गुगुळ, कस्तुरी, सोनचाफा, स्वामींचा आवडता हिना सुद्धा आम्ही काढला आहे.
ओके.
आणि त्याचा फायदा असा आहे, मच्छर पण पळतात आणि घरात तुमच्या एक सौम्य सुगंध दरवळत राहतो.
अच्छा, म्हणजे यातलं कुठलंही लावलं तरी मच्छर पळतात ह्याने?
हो, कारण की त्या गाईच्या शेणापासून बनवले आहेत आम्ही.
अच्छा.
डबल फायदा.
हो, तुम्हाला एक वैशिष्ट्यपूर्ण प्रोडक्ट जे आम्ही दाखवतो ते म्हणजे हे.
<chuckles>
ह्याला आम्ही बोलतो कॅन्डी धूप स्टिक्स.
हं.
आणि आमच्या व्यतिरिक्त हे प्रोडक्ट तुम्हाला कुठेच भेटणार नाही.
अच्छा.
ओके.
आणि ह्याची खासियत अशी आहे, जशी तुम्ही मगाशी म्हटलात, सुगंध तर तुम्हाला अप्रतिम आला, पण ही एक स्टिक तुम्हाला अर्धा तासपर्यंत घरात पेटत राहते.
हां, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी ह्याचा सुगंध घेतला आणि ह्याचा सुगंध असा होता ना, जो मी आजपर्यंत कुठे अनुभवला नाही.
अप्रतिम, खूप सुंदर.
अप्रतिम, अप्रतिम. आणि दादा म्हणाले, की ही अर्धा तास तरी जळत असते.
जळतेच जळते.
खूप छान आहे. याचं नाव काय म्हणालात?
हे आम्ही कॅन्डी धूप स्टिक्स म्हणून म्हणतो. ह्याच्यामध्ये व्हॅनिला, परत कुंभा flora, Musk melon, fruity notes येतात ह्याच्यामध्ये.
okay. हां.
आणि जर पर्टिक्युलरली ऑर्डर असेल तर आम्ही ती पण सुद्धा बनवून देऊ शकतो तुम्हाला.
म्हणजे कस्टमाइज वगैरे काय हवं असेल तर.
कस्टमाइज होते.
पण मी व्हॅनिला खरंच सजेस्ट करेन कोणाला.
Thank you.
जबरदस्त होती.
खूप मस्त.
आणि हां.
तुम्हाला हे बघा, घी वाती हव्या असतील तर त्या घी वाती सुद्धा आपल्याकडे वेगवेगळ्या साईज आणि शेपमध्ये अवेलेबल आहेत.
ओके. मस्त. म्हणजे ॲक्चुअली तुमच्याकडे एवढे सगळे प्रोडक्ट आहेत, जे याच ठिकाणी फॅक्टरीमध्ये इथे बनतात आणि कुणीही इथे सिंगल पीस पण घेऊ शकतो, बिझनेसच्या दृष्टीने पण येऊ शकतो.
हो, नक्कीच.
खूप छान.
अजून एक प्रोडक्ट आहे जे मॅजिक बॉल आहे, पण ते आम्ही तुम्हाला इथे दाखवत नाही आहोत. ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला नक्कीच कॉल करा.
तर दादा ॲक्चुअली तुमच्या इकडे मी व्हिजिट केली होती, शॉपिंग पण केली. शॉपिंग काय केली ते मी नंतर दाखवेनच मी सर्वांना.
नक्कीच नक्कीच.
त्याच्यानंतर एक महत्त्वाचं राहिलं म्हणजेच तुम्हाला thank you, कारण की तुमच्यामुळे आम्हाला ही माहिती कळू शकली. factory visit असो किंवा हे सर्व प्रोडक्ट असो. मला एक सांगा की समजा आपली व्हिडिओ बघून समजा तुम्ही तुमच्याकडे समजा कोणी आलं खरेदीसाठी किंवा कोणी तुम्हाला कॉल केला, तर त्यांच्यासाठी कसं काय असेल?
तुमचा शब्द मी ठेवतो. तुमचा व्हिडिओ जो बघून मला अप्रोच करेल त्यांच्यासाठी आपण Buy 1 Get 1 फ्रीची ऑफर लागू करत आहोत, प्लस फ्री शिपिंग मुंबईमध्ये असेल तर, मुंबईच्या बाहेर असेल तर शिपिंग चार्जेस लागतील.
ओके. अच्छा, म्हणजे ह्याच्यामधला कुठलाही त्यांनी एक प्रोडक्ट घेतला तर त्याच्यावरती एक फ्री मिळून जाईल.
नक्की.
Okay, thank you so much.
तर जसं तुम्ही फॅक्टरी शोधत शोधत आला होता, तर आज तुम्हाला दाखवू इच्छितो, आपले एक डिस्ट्रीब्युटरसुद्धा मॅडम इथे आलेले आहेत.
ओके.
तर तुम्ही जाणून घ्या की त्यांच्याबरोबर आपल्या प्रोडक्टचा फीडबॅक काय आहे. 2च महिने झाले त्यांनी आपली डिस्ट्रीब्युटरशिप घेतलेली आहे. अंजली मॅडम, प्लीज तुम्हीच गाईड करा पुढे.
ओके.
आम्ही 2 महिने झाले डिस्ट्रीब्युटरशिप घेतलेली आहे आणि की आमचं 2 महिन्यात जवळजवळ 10-12 लाखाचं हेच झालेलं आहे, सेल होतो आहे.
सेल होतोय.
अच्छा.
दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं ते प्रोडक्ट म्हणजे गाईच्या शेणापासून जे बनवलेलं आहे ना, तर ते खूप छान, त्याला खूप छान रिस्पॉन्स आहे आम्हाला, खूप छान.
ओके. आणि ॲक्च्युली पर्सनली तुम्हाला मी हे विचारू शकतो की ह्या त्यांच्या सगळ्या प्रोडक्टपैकी तुम्हाला कुठला प्रोडक्ट आवडला?
मला तेच जास्त करून मला तेच आवडलेलं आहे आणि त्यांचे परफ्युम्स वगैरे वगैरे खूप छान आहेत.
ओके.
आणि अगरबत्त्या तर खूप छान आहेत. Swami अगरबत्त्यांचं ते हे आहेत ना, मसाला अगरबत्त्या वगैरे, त्याच्यात पण खूप छान, म्हणजे खूप हे छान आहे, रिस्पॉन्स पण चांगला आहे त्याचा.
हां. ओके. ॲक्च्युली मी माझ्या मित्राच्या घरी सुगंध घेऊन या ठिकाणी पोचलो. त्याने कुठून घेतलं ह्याची मला कल्पना नव्हती, पण म्हटलं की त्याच्या बॉक्सवरती ॲड्रेस बघितला तर म्हटलं इथे जाऊन खरेदी करूया आणि व्हिडिओ करून लोकांपर्यंत पोहोचवूया या उद्देशाने मी इथे आलो होतो आणि तुमची पण भेट झाली आणि तुमच्यातर्फे तुम्हाला रिव्ह्यू पण कळाला. Thank you. नमस्कार तुम्हाला दोघांना पण. हां, ॲक्च्युली मी मगाशी व्हिडिओ करता करता तुम्हाला तुमची ती सर्व गडबड बघत होतो, तेव्हा मध्ये आलो नाही कारण तुमचा कामाचा टायमिंग होता. तर तुम्ही इथे दोघं किती वर्ष तरी काम करता तिकडे?
आम्हाला साधारण 2.5-3 वर्ष झाले.
तुम्ही पण ताई? अच्छा, तुम्ही इथे जवळपासच राहणार आहेत काय?
हो, जवळपास.
हां, आणि तुम्ही इथे काम करता त्याच्याबद्दल तुमचे अनुभव काय सांगू शकाल इकडले?
आमचे अनुभव म्हणजे सर, आम्ही हे कंपनीत आता 2.5 वर्ष झाले. 2.5 वर्षापासून आमच्या कंपनी एवढी चांगली चाललेली आहे ना. ह्याच्यामध्ये आम्ही अगरबत्त्या, वेगवेगळे कपधूप आमचे, ह्याच्यामध्ये पण आमचे 5-6 प्रकार आहेत. गाईच्या शेणापासून आणि कोळशापासून बनलेले, सॉडसपासून बनलेले, असे अनेक प्रकारचे कपधूप केलेले आहेत असे.
आणि आम्ही शिकायसाठी भरपूर आम्हाला चान्स इथे भरपूर भेटले. म्हणजे जे आम्हाला काही नॉलेज नव्हतं ते या कंपनीमध्ये आल्यापासून आम्हाला एक नॉलेज आलं.
हां.
म्हणजे अगरबत्त्या कशा असतात, कपधूप वगैरे.
हां, ॲक्च्युली मी इथे आलो ना, मी पण आत्ता मी इथे आलो ना अर्ध्या तासापूर्वी, मी पण झिरो होतो,
प्रत्येक प्रोडक्टची आम्हाला माहिती मिळाली.
हो.
हां,
पण जाताना 100 घेऊन चाललो आहे,
हो, नाही,
100. हां, तेच
असं आहे ते.
खरंच कंपनी खूप छान आहे आणि ही कंपनी आमची एवढी छान आहे की आम्हाला ते आमचे बॉस आहेत ना, ते आम्हाला एम्प्लॉयसारखे नाही वागत, आमच्या घरच्यासारखेच वागवतात.
आम्ही इथे एंट्री करताना आमच्याकडे काहीच नव्हतं नॉलेज.
तेच महत्त्वाचं असते.
हो, त्यामुळे ते आम्हाला काम करायला अजून खूप मजा
असं जर
आम्हाला फॅमिलीसारखं असं वाटतं.
येते ती. हो.
असं वातावरण असेल ना तर कंपनी पुढे न्यायला आपल्याला पण मजा येते.
हो हो, बरोबर आहे, तेच ना.
हां, ठीक आहे, चालेल. तुम्हाला दोघांना पण thank you, भेटून खूप छान वाटलं.
Okay, thank you sir.
चला चला, बाय. तर चला मित्रांनो, आम्ही आता निघतोय, पण तुम्हाला दाखवतो इथून आम्ही काय काय खरेदी केली आहे ती.
हे Swami अगरबत्ती म्हणजे खूप काय काय घेतले. या धूप स्टिक ज्या काय काडी नसते त्याच्यात ते वाले आहेत आणि हे मेन जे मला खूप आवडलं.
हां, हे मेन आवडलेलं. हां, जबरदस्त वाटलेलं.
हा, आणि अजून आहेत खूप साऱ्या अगरबत्त्या.
अगरबत्ती आहेत किंवा धूपस्टिक वगैरे काय काय आपण या ठिकाणी घेतले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, धूप कप आहे तिथे, हे बघा.
हे धूप कप. हा, ते वैदिक पद्धती सांग.
ज्याच्यासाठी आपण खास आलो होतो, म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आहेत ॲक्च्युली. म्हणजे कसं प्रत्येकाची तसं बघायला गेलं तर चॉईस प्रत्येकाची वेगळी वेगळी असते.
वेगळी असते. हां.
इथे सुगंध घेऊन आम्ही हे घेतलेले आहे. तर चला मित्रांनो, आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण व्हिजिट केले होते विरारमधील ध्रुवी incense इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला, ज्या कंपनीच्या अंडर स्वामी या ब्रँडच्या तर्फे इकडे विविध म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी असतात, आपल्या रोजच्या वापराच्या गोष्टी असतात, पूजेच्या गोष्टी असतात, ते वैदिक पद्धतीने या ठिकाणी बनवल्या जातात आणि इथून विकल्याही जातात. म्हणजे आपण इथून सिंगल पण घेऊ शकतो आणि व्यवसायाच्या दृष्टीने पण घेऊ शकतो. आम्ही इथे खरेदीसाठी आलो होतो, आम्ही इथे खरेदी केली. या व्हिडिओच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला होता आणि निनाद दादांनी आपल्याला या ठिकाणी खूप हेल्प केली, म्हणजे factory visit असू दे, कारण त्यामुळेच आपल्याला सगळ्या गोष्टी कशा बनतात, कशा प्रकारे त्याचा सुगंध वगैरे होत आहे ते मी अनुभवू शकलो. तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात. ज्यांना इथे येणं पॉसिबल नाही ते दिल्या नंबरवरती तुम्ही नक्की संपर्क करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल तुम्ही नक्कीच फॉलो करा. आणि आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.